हा स्वच्छ धुवून घेतलंय. मगाशी आंबे मी पाण्यात ठेवलं होतं, ते मी एक एक टाकून घेतोय. आता मी आंब्याची साला काढून घेतोय. मी रस सगळं काढून घेतलोय. मिक्सरच्या भांड्यात वतून घेतोय. मी आता मिक्सरच्या भांड्यात साखर टाकून घेतोय. आता मी मिक्सर का लावून घेतोय. आता आमचा आंब्याचा रस तयार झालो हा. आता मी वाटीत रस वतून घेतोय. आता आंब्याचा रस वतून झालो. आता मी त्याच्यात काढे टाकतोय. आता आंब्याचा आइसक्रीम तयार होण्यासाठी फ्रीज मध्ये ठेवतोय. फ्रीज मध्ये ठेवलेला आंब्याचा आइसक्रीम चला तयार झाला काय बघूया. चला आइसक्रीम तयार झाला वाटतं. फायनली आइसक्रीम तयार झालेला. चला ना दादा, मी आइसक्रीम खाऊ.
या माका पण या, माका पण या.
मस्त झालं.
तुम्ही पण एकदा ओरिजिनल आंब्याचं आइसक्रीम करून बघा, नक्की तुमका आवडा.
तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा.